की ज्या वेळेला अजित पवारांच्या बरोबर बरेचसे आमदार त्यांच्याकडे गेले तरी त्यावेळेला जयंत पाटील हे निष्ठेनं शरद पवारांच्याकडे राहिले. म्हणजे महाविकास आघाडीची परिस्थिती लोकसभेला सुधारली वगैरे हा नंतरचा भाग आहे. तर सांगली जिल्ह्यातले राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडून आलेले तिन्हीच्या तिन्ही आमदार शरद पवारांच्या बरोबर ठेवण्यामध्ये जयंत पाटलांना यश आलं. आणखीन एक चौथ्या अरुणांना लाड पदवीधर मतदारसंघात आले आहे.
अच्छा. अच्छा.
शरद पवारांच्या पुणे जिल्ह्यात देखील त्यांना एवढं स्ट्रॉंग समर्थन मिळालं नाही, एवढं समर्थन जयंत पाटलांनी त्यांच्या पाठीमागे उभा केलं.
यश नाही आलं. हो.
शरद पवारांचं नाव घेतलं घेतलं त्यांना स्टेजवरती हुंदका आला, म्हणजे हजारो माणसांच्या समक्ष.
अच्छा.
महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदासाठी प्रबळ दावेदार म्हणून महाविकास आघाडीतल्या ह्या दोन नेत्यांची चर्चा आहे.
बर.
म्हणजे इस्लामपूरमधनं जयंत पाटील आणि कडेगाव मतदारसंघामधनं, भिलवडी वांगी मतदारसंघामधनं विश्वजित कदम.
हो. हो.
मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये पण त्यांनी अनेक विकास कामं केली. उदाहरणार्थ आपल्या पाठीमागे राजाराम बापू नाट्यगृह आहे, ते बांधलेलं आहे.
हो.
त्यांच्याच मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये प्रशासकीय इमारत झाली, नदीकिनारी घाट बांधले, येडे मच्छिंद्रला नाना पाटलांचं स्मारक उभा केलेलं आहे, इथल्या कोर्टाची इमारत झाली.
बर. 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 बर.
म्हणजे त्यांनी फंड्स इकडे त्यांच्या कारकिर्दीमध्ये आणले का, तर आणले. त्यावेळची परिस्थिती वेगळी आहे.
बर.
ह्यावेळी जयंत पाटलांच्या विरोधामध्ये लढायला तुल्यबळ इच्छुक 4-5 जण आहेत.
हो. हो.
म्हणजे निशिकांत पाटलांनी आपल्याला युतीची उमेदवारी गृहीत धरून प्रचार सुरू केला. तर 19ची पुनरावृत्ती झाली, म्हणजे तिरंगी लढत झाली त्यावेळेला जयंत पाटील विरुद्ध Nishikant Patil आणि गौरव नायकवडी.
हां, हां. हो.
तशीच पुनरावृत्ती जर आता पुन्हा झाली तर निकाल पण तसाच लागणार,
हां. कसा? म्हणजे गेल्या वेळेसारखाच.
गेल्या वेळासारखाच लागणार, सुरक्षित राहणार, सोपी होणार ना त्यांना निवडणूक.
म्हणजे जयंत पाटील सुरक्षित राहत. हो. आणि एकास एक झाली तर?
त्यामुळे एकास एक झाली तर चुरस निर्माण होईल. म्हणजे ह्या क्षणीचं अंतिम भाष्य माझं Islampur विधानसभा मतदारसंघावरचं असं आहे की Islampur विधानसभा मतदारसंघामध्ये युतीनं सर्वमान्य एक चेहरा जर दिला, एक उमेदवार जर दिला, तर हा एक उमेदवार दिला तर Islampur विधानसभा मतदारसंघाची निवड ही चुरशीची होईल.
अच्छा. हो. हो. हो.
कारण कसं आहे,
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे आणि मी आज आलेलो आहे Islampur या मतदारसंघामध्ये. Islampur हा मतदारसंघ इतर अनेक मतदारसंघांपेक्षा वेगळा आहे, कारण इथलं राजकारण, इथले साखर कारखानदारी, इथलं राजाराम बापू पाटील आणि नंतर जयंत पाटील यांचं राजकारण, इथला विकास वगैरे अशा अनेक गोष्टी, अनेक वेगवेगळे कंगोरे आहेत. आणि अशा प्रकारची शहरं किंवा अशा प्रकारचा भाग महाराष्ट्रभरात विकसित झालेले साधारण 15-20 ठिकाण आहेत. म्हणून इस्लामपूरचं वेगळेपण आहे. आणि इथलं वेगळेपण, इथलं राजकारण, राजकारणातले चांगले वाईट गोष्टी ह्या सगळ्या समजून घेण्यासाठी मी येथे ज्येष्ठ पत्रकार ज्यांनी सकाळमध्येही काम केलेलं आहे असे Sanjay Thorat सर यांना मी भेटायला आलेलो आहे. त्यांच्याकडून मी या सगळ्या इस्लामपूरमधल्या राजकीय गोष्टी समजून घेणार आहे. तर संजयजी, तुमचं लय भारीमध्ये स्वागत. तर संजयजी, मला सांगा की Jayant Patil सध्या महाराष्ट्रात त्यांचं चांगलं नाव आहे, कारण यापूर्वी त्यांनी अनेक खाती सांभाळलेली आहेत. त्यांनी इस्लामपूरचा चांगला विकास केला अशी चर्चा आहे. माझी ही दुसरीच वेळ आहे, पण आम्हाला तरी बाहेरून दिसतोय चांगला विकास आहे. विकास आहे की नाही हे तुम्ही आमच्यापेक्षा जास्त सांगू शकाल. तुम्ही 25 वर्ष पत्रकारितेत आहात आणि आता जे काही दुफळी झाली राष्ट्रवादीमध्ये, तर ते शरद पवारांबरोबर निष्ठावंत राहिलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करूया. तर सुरुवात इस्लामपूरचं राजकारण आणि इस्लामपूरचा विकास या गोष्टीवर तुम्ही बोललात तर बरं होईल.
तुम्ही आता प्रस्तावनेमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे राज्यातला हा Islampur 283 क्रमांकाचा मतदारसंघ जो आहे तो अनेक गोष्टींनी वेगळा आहे. ह्याचं कारण एक म्हणजे हा तालुका जो आहे तो प्रामुख्यानं कृष्णा आणि वारणा नदीच्या दोआबामध्ये वसलेला तालुका आहे.
अच्छा, दोन्ही नदीच्या कुशीत.
त्यामुळे ऊस, सोयाबीन अशी क्रॅश क्रॉप्स आहेत. त्यामुळे Islampur हे साखर उद्योगाचं, दूध उद्योगाचं आणि सोयाबीन प्रक्रियेचं एक महत्त्वाचं कृषी औद्योगिक केंद्र आहे. त्याचबरोबर शिक्षणाच्या सुविधा पण इथं आहेत. आता तुम्ही ह्या मतदारसंघाचं आणखीन एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की ह्या मतदारसंघावरती परंपरेनं शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांचं वर्चस्व आहे. कारण ते ह्या मतदारसंघामध्ये 7 वेळेला निवडून आलेले आहेत. आणि ही त्यांची 8व्या वेळची निवडणूक आहे.
अच्छा.
आता एक मुद्दा आहे की ज्या वेळेला अजित पवारांच्या बरोबर बरेचसे आमदार त्यांच्याकडे गेले तरी त्यावेळेला Jayant Patil हे निष्ठेनं शरद पवारांच्याकडे राहिले. म्हणजे महाविकास आघाडीची परिस्थिती लोकसभेला सुधारली वगैरे हा नंतरचा भाग आहे.
बर.
पण ज्या वेळेला असं काहीच नव्हतं त्यावेळेला त्या फाटाफुटीमध्ये म्हणजे जिल्हानिहाय जर आपण विचार केला राज्याचा तर सांगली जिल्ह्यातले राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडून आलेले तिन्हीच्या तिन्ही आमदार शरद पवारांच्या बरोबर ठेवण्यामध्ये जयंत पाटलांना यश आलं.
हो.
आणखीन एक चौथ्या अरुणांना लाड पदवीधर मतदारसंघात आले आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे अगदी शरद पवारांच्या पुणे जिल्ह्यात देखील त्यांना एवढं स्ट्रॉंग समर्थन मिळालं नाही, एवढं समर्थन जयंत पाटलांनी त्यांच्या पाठीमागे उभा केलं.
यश नाही आलं, हो. बर.
शिवाय जवळजवळ 17.5 वर्ष जयंत पाटलांनी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक प्रकारची मंत्रिपदं भूषवलेली आहेत, कॅबिनेट दर्जाची. आणि त्यामुळे साहजिकच आहे की आत्ता ह्यावेळच्या निवडणुकीमध्ये त्यांचे जे सारे समर्थक आहेत त्यांची अशी इच्छा आहे की हे निवडणूक आठव्यांदा आम्ही सहज जिंकणार. कारण तुम्ही Islampur फिरला तर बऱ्याचदा गाड्यांच्यावरती आम्ही निष्ठावान म्हणून स्टिकर लावलेले आहे आणि त्यांना हे सांगायचं आहे की ह्यावेळची निवडणूक हा तांत्रिक मुद्दा आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो की महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे आम्हालाच मिळणार आहे.
होय होय होय, बघितलं मी. अच्छा. बर. मिळणार. अच्छा.
अर्थात कसं आहे, राज्यभर अगदी बच्चू कडूंचे समर्थक देखील आमचे मुख्यमंत्री हे बच्चू कडूच होणार असं म्हणतायत.
हां. हो, अजित पवारही मुख्यमंत्री होणार म्हणून तिकडे गेलं म्हणतात.
पुन्हा अजित पवार होणार म्हणून आहे. म्हणजे मला तर गमतीनं मी नेहमी असं म्हणतो की महाराष्ट्रामध्ये भावी मुख्यमंत्रीपद हे एक स्वतंत्र पद असावं.
अच्छा.
म्हणजे आमच्या जिल्ह्यात सांगायचं झालं तर विश्वजित कदमांचे समर्थक पण आता मुख्यमंत्रीपद एक दोन पावलं राहिलेलं आहे असा मूड त्यांच्या समर्थकांचा आहे.
अच्छा.
त्यामुळे महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदासाठी प्रबळ दावेदार म्हणून महाविकास आघाडीतल्या ह्या दोन नेत्यांची चर्चा आहे.
बर.
म्हणजे Islampur मधनं Jayant Patil आणि कडेगाव मतदारसंघामधनं भिलवडी वांगी मतदारसंघामधनं विश्वजित कदम, ह्या दोघांच्या समर्थकांना असं ठामपणे वाटतंय की ह्यावेळची महाविकास आघाडी सत्तेत येणार आणि महाविकास आघाडी सत्तेत आली की आपलाच नेता ह्या ठिकाणी मुख्यमंत्री होणार.
हां. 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 बर.
म्हणजे आता तुम्ही पहिला प्रश्न जो विचारला की Sharad Pawar आणि अजित पवार यांच्या फाटाफुटीच्या वेळेला Jayant Patil पुढे काय आहे हे लक्षात न घेता आपल्याला वारंवार मिळालेली संधी आणि शरद पवारांच्यावरती प्रेम पण आहे त्यांचं.
हां.
म्हणजे तुम्हाला वानगी दाखल उदाहरण सांगायला हरकत नाही.
अच्छा.
त्यांच्या मुलाच्या लग्नाला Sharad Pawar ज्यावेळेला इथं आलते त्यावेळेला बापूंचं नाव घेतलं जयंत पाटलांनी, आईंचं नाव घेतलं, शरद पवारांचं नाव घेतलं घेतलं त्यांना स्टेजवरती हुंदका आला, म्हणजे हजारो माणसांच्या समक्ष.
अच्छा. बर.
त्यामुळे एक भाग त्यांचा Sharad Pawar हेच आपले नेते, म्हणजे पूर्वी काँग्रेसचे देवकांत बारवा म्हणून अध्यक्ष होते, ते असं म्हणायचे की इंदिरा is India.
हां. हां. हां.
त्या पद्धतीनं जयंत पाटलांच्या दृष्टिकोनातून सध्या तरी राष्ट्रवादी म्हणजे Sharad Pawar आणि Sharad Pawar म्हणजे राष्ट्रवादी, आणि हे जिथं असतील तिथं आपण असणार.
हां. हां. Sharad Pawar, राष्ट्रवादी.
हे कारण तुम्ही बघा आता महाराष्ट्रामध्ये प्रदेशचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे.
हां. हो.
सगळे ते फिरतायत, त्याच वेळेला मतदारसंघामध्ये अधनमधनं कार्यक्रमाला ते हजर असतात.
बर.
पण प्रामुख्यानं मतदारसंघातली जबाबदारी ही कार्यकर्ते आणि त्यांचे चिरंजीव प्रतीक पाटील ह्यांच्याकडे आहे असं दिसतं या टप्प्यात. म्हणजे ह्या पहिल्या प्रश्नाच्या संदर्भातले हे मुद्दे होते.
बर. त्यांचं जे सहकाराचं जे जाळ आहे त्याचं वैशिष्ट्य काय आहे? म्हणजे मी असं ऐकलं की म्हणजे अजित पवारांनी खूप साखर कारखाने आहेत, पण त्यातले बरेचसे साखर कारखाने खाजगी आहेत.
हां
परंतु जयंत पाटलांचे साखर कारखाने हे सहकारी तत्वावर अजूनही चालू आहेत. म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांना मालक म्हणून ठेवलंय.
हां
तर म्हणजे त्यातलं म्हणजे खरंच शेतकरी मालक आहेत का खरंच शेतकऱ्यांची ते काळजी घेत?
नाही, कसं आहे, राजाराम बापूंच्या निधनानंतर जयंत पाटलांनी सुरुवातीला राजाराम बापू कारखान्याचं 10 वर्ष अध्यक्षपद भूषवलं आणि त्या काळामध्ये इंच आणि इंच जमीन पाण्याखाली आणण्यासाठी म्हणून त्यांनी गावनिहाय जोरदार संपर्क मोहिमा राबवल्या आणि तुलनेनं त्यांच्या ज्या सगळ्या संस्था आहेत त्या चांगल्या चाललेल्या संस्था आहेत. म्हणजे आर्थिक निकषावरती चांगल्या चाललेल्या संस्था आहेत त्यांच्या. म्हणजे त्यांची बँक असेल किंवा राजाराम बापू कारखान्याची 2-4 युनिट असतील, दूध संघ असेल, ह्या संस्था चांगल्या चाललेल्या आहेत, म्हणजे सक्षमपणे चालू आहेत.
हो.
आता पुन्हा तुम्ही म्हटलात ते दुसरा जो प्रश्न आहे, नाही नाही
शिक्षण तुम्ही त्यात एक छोटीशी भर टाकतो, कारण मी बराच काळ एज्युकेशन वार्तांकन केलं होतं. तर त्यांची ते अभियांत्रिकी कॉलेज आहे ना, त्याची क्वालिटी चांगली आहे बरं का. कारण त्यांना ते टेकविप म्हणजे technical education quality improvement programme, त्या अंतर्गत जागतिक बँकेने निवडलेलं ते कॉलेज आहे. मी हे 13-14 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हो,
आणि त्या जागतिक बँकेने आपल्या महाराष्ट्रातली फार मोजकी कॉलेज घेतली होती, त्यात ते आहे आणि त्याची क्वालिटी चांगले म्हणजे तज्ज्ञ लोक सांगतात. म्हणजे हे मला माहिती असलेला एक पार्ट मी ॲड केला.
नाही मी हा नाही, पण मी तुम्हाला म्हटलं की त्यांच्या शिक्षण संस्था असो किंवा सहकारी संस्था असो, ह्या त्यांच्या संस्था सक्षमपणे आणि लोकांच्या हिताचे निर्णय राबवत ह्या ठिकाणी चालू आहे.
बर.
पण ह्याचा अर्थ सहकारी कारखाना आहे किंवा बँक आहे म्हणजे सगळे सभासद मालक आहेत असं कुठंच नसते.
हां. हो.
म्हणजे त्याप्रमाणे मालक जयंत पाटीलच आहेत ह्या संस्थांचे, पण ह्या संस्थांचा कारभार जो आहे तो लोकाभिमुख आणि चांगला चाललेला आहे.
अच्छा. बर. हां. हां. बर.
आणि 17.5 वर्ष मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये पण त्यांनी अनेक विकास कामं केली. उदाहरणार्थ आपल्या पाठीमागे राजाराम बापू नाट्यगृह आहे, ते बांधलेलं आहे.
हो.
त्यांच्याच मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये प्रशासकीय इमारत झाली, नदीकिनारी घाट बांधले, येडे मच्छिंद्रला नाना पाटलांचं स्मारक उभा केलेलं आहे, इथल्या कोर्टाची इमारत झाली.
बर. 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 बर.
म्हणजे त्यांनी फंड्स इकडे त्यांच्या कारकिर्दीमध्ये आणले का, तर आणले.
आता त्यांच्या विरोधात Nishikant Patil हे त्यांचेच कार्यकर्ते निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असं एक बोललं जातंय, तर पण ते तेवढे तुल्यबळ आहेत का?
हां, आता त्या तुम्हाला नाही, आता 2024च्या निवडणुकीचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला की राज्यात जे 6 पक्ष आहेत त्या 6च्या 6 पक्षांचे कार्यकर्ते ह्या Islampur मतदारसंघामध्ये आहेत.
बर.
तर आता जयंत पाटलांची उमेदवारी कुठनं येणार, तर राष्ट्रवादीतनं येणार, म्हणजे महाविकास आघाडीतनं येणार.
हो. बर.
तर महाविकास आघाडीतले त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्यामध्ये काँग्रेसखंड बोरगावचे जितेंद्र पाटील म्हणून आहेत, जे पूर्वी जिल्हा परिषद सदस्य होते, आणि इस्लामपुरातले ॲडव्होकेट मनीषा रोटे आहेत.
बर.
ह्या दोघांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितलेली आहे Islampur मतदारसंघाची.
बर.
आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटामध्ये शकील सय्यद म्हणून नगरसेवक आहेत, त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे.
बर. बर.
पण व्यवहारात ही उमेदवारी जयंत पाटलांना मिळणार हे उघड आहे.
हो.
त्यात आणि ह्या मित्रपक्षामध्ये गमतीचा भाग असा आहे, जितेंद्र पाटील हे काँग्रेसचे म्हणून मित्रपक्षामध्ये असले तरी पूर्वी जितेंद्र पाटलांनी जयंत पाटलांच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे.
अच्छा.
आता त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख चिकुर्ड्याचे अभिजित पाटील म्हणून आहेत, ते पण जिल्हा परिषद सदस्य होते, ते मित्रपक्षामध्ये आहेत. पण त्यांनी पण पूर्वी जयंत पाटलांच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे.
अच्छा.
मग महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम करताना पूर्वी निवडणूक लढवलेले यांच्या विरोधात मित्र प्रचारात त्यांच्याबरोबर राहणार का नाही याचं उत्तर त्यावेळेला स्पष्ट होईल. म्हणजे it would be too early to predict.
बरोबर. हो.
आता तसंच तुम्ही दुसरा उल्लेख निशिकांत पाटलांचा केला. पूर्वी आमच्या मतदारसंघात काय व्हायचं की जयंत पाटलांच्या विरोधामध्ये कोण उभा राहणार ह्याची उत्सुकता असायची.
बर.
म्हणजे कोण मिळतंय का नाही उमेदवार, का कोण तर नॉमिनल उभा करतायत अशी चर्चा असायची.
बर. बर.
पण ह्यावेळची परिस्थिती वेगळी आहे.
बर.
ह्यावेळी जयंत पाटलांच्या विरोधामध्ये लढायला तुल्यबळ इच्छुक 4-5 जण आहेत, तुल्यबळ आहेत आणि ते आपापल्या पक्षाकडे जागा मागतात.
हां. हां. अच्छा, बर, तुल्यबळ आहेत. बर.
मग त्यातलं युतीतले पक्षन्याय सांगतो तुम्हाला.
बर.
युतीतला मुख्य प्रमुख जो भाजप आहे त्या भाजपमध्ये Nishikant Patil हे तर प्रबळ दावेदार आहेतच उमेदवारीचे.
हो.
त्यांचे चुलत बंधू Islampur चे विक्रम पाटील म्हणून आहेत, त्यांचं पण संघटन आहे, ते नगरसेवक पण होते आणि त्यांच्या आघाडीचे प्रमुख पण होते विरोधी आघाडीचे.
बर. हो.
त्यामुळे विक्रम पाटलांची दावेदारी पण भारतीय जनता पक्षात आहे. तसेच तिसरे दावेदार आहेत ते नानासाहेब महाडिक यांचे चिरंजीव आहेत, राहुल महाडिक म्हणून.
हो. बर.
त्यांची पण शिक्षण संस्था आहे, व्यंकटेश्वरा शिक्षण संस्था म्हणून, त्यांचं पण इंजिनिअरिंग कॉलेज चांगलं आहे. म्हणजे तुम्ही जयंत पाटलांचा उल्लेख केला त्या पद्धतीनं त्यांचा पण बंधूंचा दूध संघ आहे, इथं पतसंस्था आहे.
हो. बर.
त्यामुळे हे भारतीय जनता पक्षातनं 3 इच्छुक आहेत.
बर.
आता झालं कसं, 2019ला युतीमध्ये हा मतदारसंघ एकत्रित शिवसेनेकडे होता आणि त्या एकत्रित शिवसेनेतनं गौरव नायकवडी हे उभा राहिलेले होते आणि त्यामुळे त्या शिवसेनेचाच हा मतदारसंघ आहे असं गृहीत धरून त्यावेळेला गौरव नायकवडी पण शिवसेनेतनं इच्छुक आहे.
बर. अच्छा. हां. बर.
दुसरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदराव पवार म्हणून आहेत, ते नगरसेवक आहेत, त्यांची एक पतसंस्था आहे इथं.
बर.
त्या आनंदराव पवार पण शिंदे गटातनं इच्छुक आहे.
बर.
म्हणजे भारतीय जनता पक्षातनं तिघेजण आहेत, हे दोघंजण झाले.
बर. हां.
आता राहता राहिला अजित पवारांचा राष्ट्रवादी.
तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटाचे केदार पाटील म्हणून आहेत. ते सध्या गुळ पावडरीचा कारखाना उभारण्यामध्ये व्यस्त आहे. ते काही इच्छुक असतील असं मला वाटत नाही. पण युतीचा जो निर्णय राहील त्याच्याबरोबर ते राहतील.
राहतील.
आता मग ह्या सगळ्या उमेदवारांच्या मध्ये भूमिका अशीच आहे की ही उमेदवारी युतीची मलाच मिळाली पाहिजे आणि मीच लढणार. आत्ताचं वातावरण बघितलं तर ह्या 4-5 इच्छुकामध्येच परस्परामध्ये एवढी तीव्र स्पर्धा आहे की ह्या विरोधातल्या उमेदवारांना नक्की जयंत पाटलांच्या विरोधात लढायचं आहे का एकमेकाच्या विरोधात लढायचं आहे याचा अंदाज येणार नाही, अशी परिस्थिती आत्ता आहे. त्यामुळे म्हणताना सगळेच म्हणतात की सर्व विरोधकांचा एक चेहरा असला पाहिजे. आता त्यातला फक्त तुम्ही मुद्दा विचारला म्हणून Nishikant Patil हा जो चेहरा आहे त्यांचं मात्र एक आहे की ते गेल्या वेळेला नगराध्यक्ष पदाला इथं Jayant Patil गटाविरोधात निवडून आले. पण त्यावेळेला म्हणजे लोकनियुक्त नगराध्यक्ष होते.
बर बर
आणि ते लोकनियुक्त नगराध्यक्ष होते गेल्या वेळेला पण त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक इथली लढवलेली होती. पण झाले काय, नगराध्यक्ष पदाच्या वेळी त्यांना निवडून आणणारे जे बरोबर होते ते आता सगळे इच्छुक म्हणून स्पर्धक आहेत त्यांचे. म्हणजे त्यावेळेला जे सगळं नदीखालनं म्हणजे पुलाखालनं बरंच पाणी जातं आपण म्हणतो, त्या प्रकारे ते सगळेच जण त्या ठिकाणी इच्छुक आहेत. पण विधानसभेचा उमेदवार म्हणून जे मतदारसंघात तयारी करावी लागते त्यामध्ये Nishikant Patil एक पाऊल पुढे आहे. म्हणजे त्यांनी राज्यपातळीवरनं निधी आणणं, त्याचबरोबर गावनिहाय त्या विकास कामांची उद्घाटन करणं, बूथनिहाय नियोजन करणं, सोशल मीडियामधनं प्रचाराचे राळ उठवणं, एका बाजूला ज्या म्हणजे राज्यात आणि केंद्रात आमचं सरकार आहे, डबल इंजिन सरकार कसं काम करतंय ह्याबद्दलचे मुद्दे आणि ते उत्तम वक्ते आहेत. त्यामुळे आहेत त्या इच्छुकामध्ये निशिकांत पाटलांनी आपल्याला उमेदवारी गृहीत धरून प्रचारच सुरू केला ॲक्च्युली. म्हणजे Islampur विधानसभा मतदारसंघामध्ये निशिकांत पाटलांनी आपल्याला युतीची उमेदवारी गृहीत धरून प्रचार सुरू केला. आता वास्तविक युतीचं जिल्हा पातळीवरती कसं आहे की युतीसाठी निवडणुकीचे वातावरण निर्मिती करण्याची क्षमता आमदार सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर हे वातावरण निर्मिती उत्तम करणारे वक्ते आहेत. पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बरोबर याल तर तुमच्यासह आणि नाही आला तर तुमच्याशिवाय या जिद्दीनं निशिकांत पाटलांनी उमेदवारी गृहीत धरून प्रचार सुरू केलेला आहे. आता ह्याचं अंतिम उत्तर काय, ह्यातलं कोण उभा राहणार ह्या पाचपैकी? तर पाचही जणांना हे तत्वता मान्य आहे की जयंत पाटलांच्या सारख्या शक्तीला उत्तर द्यायचं असेल तर सर्व विरोधकांना लोकांना पसंत असलेला चेहरा आपण दिला पाहिजे, हे तत्वता मान्य आहे. पण व्यवहारामध्ये मी ज्या सगळ्या इच्छुकांची नावं घेतली ह्याच्यामध्ये एवढे तीव्र मतभेद आहेत की Islampur विधानसभा मतदारसंघाच्या युतीच्या उमेदवारीचा निर्णय हा Islampur मध्ये होणं कठीण आहे.
बर.
म्हणजे तो प्रदेश पातळीवरती त्यांचे जे प्रदेशचे नेते आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस, ह्या तिघांच्या समोरच ह्याचा निर्णय झाल्यानंतर ते होईल. पण आत्ता मात्र अगदी प्रत्येक इच्छुकांना, म्हणजे गौरव नायकवडींचा वाढदिवस पण जोरदार झाला, राहुल माडकांचा पण वाढदिवस जोरदार झाला. म्हणजे प्रत्येक इच्छुक आहे त्यांनी गृहीत धरलेलं आहे की विरोधकांचा उमेदवार आपणच असणार.
बर.
त्यामुळे जर 2019ची पुनरावृत्ती झाली, म्हणजे तिरंगी लढत झाली त्यावेळेला Jayant Patil विरुद्ध Nishikant Patil आणि गौरव नायकवडी, तशीच पुनरावृत्ती जर आता पुन्हा झाली तर निकाल पण तसाच लागणार,
हां हां. हो. हां. कसा? म्हणजे गेल्या वेळेसारखाच, म्हणजे Jayant Patil सुरक्षित राहत,
गेल्या वेळासारखाच लागणार, सुरक्षित राहणार, सोपी होणार ना त्यांना निवडणूक.
हो. आणि एकास एक झाली तर?
त्यामुळे एकास एक झाली तर चुरस निर्माण होईल. म्हणजे ह्या क्षणीचं अंतिम भाष्य माझं Islampur विधानसभा मतदारसंघावरचं असं आहे की Islampur विधानसभा मतदारसंघामध्ये युतीनं सर्वमान्य एक चेहरा जर दिला, एक उमेदवार जर दिला, तर हा एक उमेदवार दिला तर Islampur विधानसभा मतदारसंघाची निवड ही चुरशीची होईल.
अच्छा. हो. हो. हो.
कारण कसं आहे, त्यामध्ये काँग्रेसच्याच नेत्यांना काही जयंत पाटलांचे हिशेब पण चुकते करायचे आहेत.
हो.
म्हणजे खासदार विशाल पाटील, विश्वजित कदम, आता कसं व्यासपीठावर एकच असणार हे, पण आमचं Islampur कडे लक्ष राहील असं ते अधनमधनं म्हणतायत.
अच्छा, म्हणजे मित्र पक्षातले. हां. हां.
हा एका वेळा तो गट आहे. त्यामुळे दुरंगी झाली तर चुरस आणि तिरंगी किंवा बहुरंगी झाली तर 2019चा निकाल पुन्हा रिपीट होईल.
हां. हां. अच्छा, धन्यवाद थोरात साहेब, तुम्ही या महत्त्वाच्या मतदारसंघाविषयी महत्त्वाची माहिती दिली. तुम्ही सांगितलं की जर दुरंगी लढत झाली तर ती चुरशीची लढत होईल आणि तिरंगी किंवा बहुरंगी झाली तर मग Jayant Patil सेफ असतील. धन्यवाद.
नमस्कार.